Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर कॉलनीतील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सकाळी प्राथमिक विभाग आणि दुपारी माध्यमिक विभागाच्या वतीने जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळ सत्रात प्राथमिक विभागाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या सत्राला संस्थेचे पदाधिकारी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गुंडगळ सर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषा धारण करून त्यांच्या जीवन कार्यावर आधारित नाट्य वाचन सादर केले. त्यांनी स्त्री शिक्षणाचा संदेश दिला व समाजातील शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. दुपार सत्रात माध्यमिक विभागाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका कल्पना शिंदे होत्या, तर शाळेचे शिक्षणाधिकारी तथा पर्यवेक्षक प्रल्हाद रायते यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा पुरकर मॅडम यांनी केले. मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, रायते सर आणि पंकज काळे सर यांनी सावित्रीबाई फुले यांच्या सार्व सामाजिक व शैक्षणिक कार्याचा उल्लेख करत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. काही विद्यार्थ्यांनीही आपल्याला आपल्या भाषणातून सावित्रीबाईंच्या कार्यावर प्रकाश टाकत समाजसेवेचा संदेश दिला. सकाळ व दुपार सत्रातील कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यार्थ्यांसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक मेहनत घेतली. विशेषतः विद्यार्थ्यांच्या सर्जनशील वेशभूषा व सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा प्रचार प्रसार व शिक्षणाच्या महत्त्वाचा जागर या कार्यक्रमातून करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या विद्या सर्वांनी या क्षणाचा मनापासून आनंद घेतला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
फुले यांचा जन्मदिन. आपण जर मागच्या इतिहासात जर पूर्वीचा काळ आपण डोळ्यासमोर उभा केला किंवा पुस्तकात वाचला तर आपल्याला असं दिसतं की त्या काळामध्ये अतिशय वाईट अशा अनिष्ट रूढी होत्या. उदाहरणार्थ, एखाद्या स्त्रीचा पती गेल्यानंतर तिला सती जावं लागायचं किंवा तिचं केश केशोपन केलं जायचं. त्यानंतर स्त्रीला जो दर्जा होता अतिशय हीन दर्जा होता. तिने फक्त चूलमूल सांभाळणे, रांधा वाढा, उष्टी काढा, तिला कुठलंही स्वातंत्र्य नव्हतं. आणि अशा काळामध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला अवघ्या नवव्या वर्षी. आणि त्यांना त्यांच्या पतीचे नाव सगळ्यांना माहिती आहे की ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुलेंनी भक्कम साथ दिल्यामुळे त्या स्त्री शिक्षणासाठी पाया भक्कम होऊ शकल्या. त्यांच्या जीवनाचा जीवनपट जर आपण उलगड उलगडला तर आपल्याला असं दिसतं की त्या काळामध्ये स्त्री हत्या, बालहत्या.
आज आपण बघतो की समाजामध्ये स्त्रिया उच्च शिक्षित झाल्या आणि मुलांना अविवाहित व्हायची वेळ आली. का? कारण आपलं शिक्षण तितकं नाही, मुले तितक्या उच्च दर्जाचं शिक्षण मिळवू शकत नाही. पूर्वी स्त्रिया शिक्षित नव्हत्या म्हणून त्यांचं क्षेत्र फक्त चूल आणि मूल यापुरतं मर्यादित होतं. परंतु महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजामध्ये त्यावेळेस शिक्षणाची गरज ओळखली. मी मागे तुम्हाला बोललो, त्यांचं गुलामगिरी नावाचं पुस्तक वाचत असताना त्यांचं इंग्रजी इतकं समृद्ध असेल याच्यावर माझा विश्वास बसेना.
जयंती आपण त्यांना निमित्त प्रथमतः अभिवादन करूया. सावित्रीबाई फुले या एक ज्ञानाची जननी म्हणून तिला संबोधलं जातं. त्याचबरोबर ज्या पूर्वीच्या अशिक्षित अशा या चालीरीती, रूढी परंपरा या मोडून काढण्यासाठी पहिली शिक्षिका म्हणून महात्मा फुले या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.